नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री यल्लमा देवी वधूवर सूचक मेळावा उत्साहात संपन्न. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली यांच्या वतीने दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या नेतृत्वाखाली वधूवर सूचक मेळावा इचलकरंजी येथे संपन्न झाला. या मेळाव्याचे माजी आमदार प्रकाशराव आवाडे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून मेळाव्याची सुरुवात झाली. यावेळी माजी आमदार प्रकाशराव आवाडे म्हणाले की, सदरचा हा वधूवर सूचक मेळावा मोफत असल्याने प्रत्येक वधूवरांना याचा फायदा होत असून प्र प्रत्येक वधूवरांनी याचा फायदा घ्यावा असे आवाहन करून वधूवरांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर समितीचेही कौतुक केले. सदरचा हा मेळावा पार पाडण्यास संघटनेचे दत्ता मांजरे तारदाळकर, दत्तात्रय गोडबोले, राजगोंडा पाटील, सारिका पेटकर, जयश्री आठवले, हिराबाई भोसले, दादासो खोत, कोठाणे उगार, संगीता पाटील, सुनील कांबळे, महादेवी पाटील, सुनील मुदगल, प्रकाश गुरव यांनी सदरचा हा मेळावा पार पाडण्यास परिश्रम घेतले. या मेळाव्यास वधूवर, पालक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खुर्द कुडची रोड श्रद्धा मंगल कार्यालय येथे सत्तावीस सात दोन हजार पंचवीस या रोजी सर्व जाती धर्माचे वधूवर मेळावा ठेवलेला आहे. त्याचं कारण एजंट लोकांचा पैसा घेऊन किंवा एजंट लोकांना फसवणूक करून मुली मुलाची संख्या, मुलींची संख्या तर कमीच आहे, तरी देखील आम्ही जास्तीत जास्त मुलींची संख्या बोलवून आणि वधूवर सूचक या लोकांच्या सहकार्य आई वडिलांचा बोलवून हे करून आम्ही सहकार्य करून मुलींची संख्या वाढवून आणि आम्ही जाहिरातमध्येच मुलींची संख्या भरपुरात भरपूर आणून आम्ही प्रयत्न करून लगीन करून दाखवायची आमची पूर्णपणे इच्छा आहे. तरी ह्या दृष्टिकोनातून बहुसंख्येनं हजर होऊन दत्ता मांजरेकर साहेब आणि गोडबोले साहेब यांच्या सहकार्याने आम्ही मोठ्या प्रमाणात आणि सर्व वधूवर सूचक यांच्या सहकार्याने आम्ही मोठ्या प्रमाणात उगार खुर्द येथे कुडची रोड इथं आम्ही सत्तावीस तारखेला ठेवण्यात आले आहे.
आज वेद भवन इचलकरंजी या ठिकाणी स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली या संघटनेमार्फत वधूवर मेळावा मोफत ठेवण्यात आला आहे. या मेळाव्यात बहुसंख्या जास्त आलेले आहेत. मुलांची मुलींची संख्या कमी दिसते, परंतु मोफत ठेवला आहे आम्ही. तर मोफत ठेवायचं कारण की काही एजंट दोन लाख द्या, चार लाख द्या, हे सगळं मोडून करण्यासाठी आम्ही हे प्रयत्न चालू आहेत. म्हणून आम्ही एकमेकांची ओळख होऊन दे आणि कुठल्याही नागरिकांनी आता एजंटकडे जाऊ नये असंच आम्ही प्रत्येक भागामध्ये वधूवर मेळावा मोफत ठेवणार आहे. तेव्हा आमच्या संघटनेशी संपर्क साधावा अशी आमची दत्ता मांजरे तारदाळकर व दत्ता गोडबोले यांच्याशी संपर्क साधावा व उगारला बी सत्तावीस तारखेला मोठा वधूवर मेळावा मोफतच आहे असं जाहीर करतो आणि जय हिंद, जय Maharashtra.